आम्ही बघा आज आमच्या घरी महालक्ष्मी आणल्या पितळच्या. कसं डे जास्त डेकोरेशन नाही केलं, थोडी रांगोळी वगैरे काढली होती मी. ताई आणि भाऊजी गेले होते आणण्यासाठी महालक्ष्मी. खूप भारी आहे त्या महालक्ष्मी. नंतर पूजा वगैरे केली महालक्ष्मीची. घरात नेले. घरात नेले आधी स्टूलवर स्टूलवर ठेवले. मस्त छान फोटो वगैरे काढले, छान दिसत होत्या. कशा वाटत आहे पितळच्या महालक्ष्मी कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही यावर्षी त्या पितळच्या महालक्ष्मी आधी राशीवरच बसवणार आहे, नंतर मग उभ्या करणार आहे. मी आधीच टेबल वगैरे तयार करून ठेवला होता ताई येईपर्यंत. मग ताईनं आल्यावर पूजा वगैरे केली, तांदूळ गहू टाकून छान मस्त तांदूळ टाकले, गहू एका साईडने गहू झोलाझोलीसाठी तांदूळ गहू. त्यांना आणल्यावर पूजा वगैरे करायला लागते, बेंडून नाही ठेवता येत, म्हणून मग आणल्याबरोबर पूजा वगैरे केली मस्त. सगळं थोडेसे डेकोरेशन कमी केलं होतं, थोडी रांगोळी वगैरेच काढली होती आम्ही, जास्त नाही. नंतर आम्ही ते महालक्ष्मींना दुधादह्याने धुतले.
भाऊजीने भाऊजीलाच धुवायला लावले होते. भाऊजीने धुतले दही दुधाने, दही दूध आणि आईनं आणि बाबांनी हातात घेऊन फोटो काढले. मस्त आहे, छान. दही दूध आणि गोमित्र आणि सहद हे तीन चारही घेऊन मस्त भाऊजीने दही दुधाने धुतले. दही दुधाने धुतले तर पूर्ण आणि गोमित्राने पूर्ण शुद्ध होऊन जाते ते महालक्ष्मी. बघा कशा वाटत आहे महालक्ष्मी, तुम्ही नक्की कॉमेंटमधून नक्की सांगा कमेंटमध्ये कशा वाटत आहे नक्की सांगा. आधी दही, आधी गोमित्र टाकले, नंतर मग दही टाकले, दह्यानंतर नंतर मग सहद टाकले. दही दूध गोमित्र. बघा आणल्यावर कशा दिसत होत्या आणि नंतर मग त्यांना दही आणि दूध गोमित्र असं अग्नी पुन्हा हे हे केल्यावर पहा कसे दिसते, छान दिसत आहे, छान दिसते. बघा कशा दिसत आहे,
म्हटलेलं आहे की हे अपील डिसमिस करण्यात येते आहे.
कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कशा वाटल्या आमच्या पितळच्या महालक्ष्मी.
याचाच अर्थ धनंजय मुंडे यांची जी काही याचिका होती ती फेटाळण्यात येत आहे. मात्र ती कुठल्या आधारे फेटाळण्यात येते आहे, जे काही युक्तिवाद दोन्ही बाजूचे झाले त्या युक्तिवादामध्ये नेमकं कोणकोणते मुद्दे न्यायालयाला पटलेले आहेत आणि त्या मुद्द्यांचा विचार करून ही याचिका फेटाळून लावलेली आहे.
हा मस्त धुवून धुतल्या दही दूध.
तिची सविस्तर ऑर्डर अद्याप येणं बाकी आहे. मात्र वांद्रे कौटुंबिक न्यायालयानं काय निर्णय दिलेला होता ते पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे.
स्टिकर लावून होते ना त्याला झोल्याला, तर स्टिकर काढले.
त्यामध्ये दर महिन्याला दोन लाखांचा जो काही मेंटेनन्स आहे तो करुणा मुंडे यांना देण्यात यावा अशा प्रकारच्या ऑर्डर जी होती वांद्रे कौटुंबिक न्यायालयाची होती आणि त्यामध्ये करुणा मुंडे यांनी सुद्धा त्यावेळेला युक्तिवाद केलेले होते की धनंजय मुंडे यांच्याशी त्यांचं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये लग्न झालेलं होतं.
बघा
जवळपास सत्तावीस वर्ष त्या त्यांच्यासोबत होत्या, मात्र आता मागच्या काही वर्षापासून ते त्यांच्यासोबत राहत नाहीयेत.
हे झोला झोली महालक्ष्मी, एकीकडे गहू, उजव्या साईडने गहू आणि तांदूळ.
अगदी तेच मुद्दे पुन्हा एकदा माझगाव सत्र न्यायालयामध्ये मांडण्यात आले आणि जे पुरावे लग्नाचे माझगाव कोर्टाने मागणी केली होती त्या पुराव्यामध्ये करुणा मुंडे यांनी करुणा धनंजय मुंडे इथे आल्यावर स्वतःचा पासपोर्ट असेल, रेशन कार्ड असेल, त्याचबरोबर धनंजय मुंडे यांनी त्यांच्यासोबत बसलेला अंतिम इच्छापत्र असेल, ज्या अंतिम इच्छापत्रामध्ये करुणा मुंडे या त्यांच्या पहिल्या पत्नी आहेत की ते मान्य करतायत.
छान मस्त धुवून काढले. बघा महालक्ष्मी कशी दिसत आहे, छान.
त्याचबरोबर स्वीकृतीपत्र, या स्वीकृतीपत्रामध्ये धनंजय मुंडे यांचं करुणा मुंडे यांच्याशी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये लग्न झालेलं होतं याची ते स्वतः माहिती देत आहेत. त्याचबरोबर वडिलांच्या आई वडिलांच्या दबावापोटी, घरच्यांच्या दबावापोटी मी करुणा लग्न केलेलं आहे, मात्र करुणा मुंडे त्यांच्याशी मी घटस्फोट घेणार नाहीये, तर त्यांच्या मुलाबाळांचा सुद्धा सांभाळ करणार आहे आणि मी त्यांच्यासोबत राहणार आहे, अशा पद्धतीने स्वीकृतीपत्र होतं.
हा माझा पहिला ब्लॉग आहे, मला काही तेवढं जमत नाही. कसं वाटलं तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि ही सगळी कागदपत्र करुणा मुंडे यांनी कोर्टामध्ये दाखल केलेली होती, सादर केलेली होती.
बघा मग मस्त धुवून टाकले दोन वेळा,
ही सगळी कागदपत्र बनावट आहेत, फोर्जरी आहेत आणि म्हणूनच ती विचार त्या कागदपत्रांचा विचार केला जाऊ नये किंवा ती ग्राह्य धरली जाऊ नये अशा पद्धतीने युक्तिवाद सुद्धा धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी केलेला होता.
स्वच्छ पाण्याने धुवून टाकले, स्वच्छ पाण्याने. छान मस्त दिसत होत्या त्या धुतल्यानंतर, स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतर मस्त दिसत होत्या.
मात्र दोन्ही बाजूचे युक्तिवाद ऐकल्यानंतर माझगाव सत्र न्यायालयाला वांद्रे कौटुंबिक न्यायालयाने जो काही निर्णय दिलेला होता तो अगदी योग्य वाटलेला आहे आणि म्हणूनच धनंजय मुंडे यांचं हे अपील जे आहे, म्हणजे ही आव्हान देणारी जी काही याचिका आहे ती आता फेटाळण्यात आलेली आहे. त्यामुळे आता धनंजय मुंडे माझगाव सत्र न्यायालयानं ही याचिका फेटाळून लावल्यानंतर पुढच्या म्हणजेच आता हायकोर्टामध्ये जाण्याचा इकडचा मार्ग जो आहे तो मोकळा आहे.
बघा झोला कसा दिसत आहे,
ते हायकोर्टामध्ये जाऊ शकतात.
कमेंटमध्ये नक्की सांगा.
त्यामुळे धनंजय मुंडे हायकोर्टामध्ये धाव घेतात का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. हा झाला धनंजय मुंडेंच्या याचिकेचा भाग. मात्र करुणा मुंडे यांनी माझगाव सत्र न्यायालयामध्ये जी काही कागदपत्र कागदपत्र ठेवलेली आहेत त्यामध्ये त्या त्यांच्या पहिल्या पत्नी आहेत धनंजय मुंडे यांच्या हे सुंदर करण्यासाठी ही सविस्तर कागदपत्र ठेवलेली होती.
बघा दोन वेळा धुतले स्वच्छ पाण्याने, छान दिसत आहे.
शिवाय वांद्रे कौटुंबिक न्यायालयानं जी काही दोन लाखांची म्हणजे पोटगी एक प्रकारे म्हणू शकतो, महिन्याचा जो काही खर्च आहे तो धनंजय मुंडे यांनी करुणा मुंडे यांना द्यावा अशा पद्धतीचा जो काही आदेश होता त्याला सुद्धा त्या चॅलेंज करण्याच्या विचारामध्ये आहेत की फक्त दोन लाख नाही तर दोन लाखाच्या व्यतिरिक्त वाढीव किंमत त्यांना महिन्याकाठी मिळावी, कारण त्यांची मागणीच मुळात मोठी होती.
पहा महालक्ष्मी, आजची अष्टमी आहे म्हणून आम्ही आज महालक्ष्मी आणल्या आणि उद्या नवमी आहे.
मात्र त्याच्या पलीकडे जाऊन कौटुंबिक वांद्रे कौटुंबिक न्यायालयानं फक्त दोन लाख रुपये महिन्याकाठी त्यांना मिळावेत अशा पद्धतीचे आदेश दिले होते.
नंतर मग आम्ही उद्या छान भजन वगैरे करू.
ही रक्कम वाढवून मिळवण्यासाठी करुणा मुंडे कशा पद्धतीने न्यायालयात लढाई करतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
उद्या पण तुम्हाला उद्याच्या उद्याचा पण आम्ही ब्लॉग बनवू, उद्या का करू ते,
मात्र धनंजय मुंडे यांना हायकोर्टात धक्का बसावा लागेल, कारण वांद्रे कौटुंबिक न्यायालयामध्ये सुद्धा त्यांना कुठेतरी त्यांची त्यांना हार पत्करावी लागलेली होती आणि आता माझगाव सत्र न्यायालयामध्ये सुद्धा ही सुनावणी पार पडल्यानंतर त्यांची याचिका फेटाळून लावण्यात आलेली आहे.
उद्या आम्ही भजन वगैरे करू. आज तर काही जमणारच नाही. बघा कसे दिसत आहे.
त्यांना मोठा धक्का बसलेला आहे. त्यामुळे आता हायकोर्टामध्ये ते जाऊ शकतात. ते हायकोर्टामध्ये जातात का आणि कधीपर्यंत जातात आणि हायकोर्ट या दोन्ही न्यायालयांच्या निकालाचा कशा पद्धतीने विचार करतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. जे काही कागदपत्र ठेवली त्या कागदपत्रांमध्ये
बरोबर आहे. एक महत्वाचा प्रश्न उरतो की वांद्रे कोर्ट असेल किंवा आता माझगाव सत्र न्यायालयाचा निर्णय असेल, यामध्ये स्वीकृतीपत्र आणि इच्छापत्र दोन्ही गोष्टी करुणा मुंडे यांनी दाखल केलेल्या आहेत.
पहा झोला झोले महालक्ष्मी. मग हार वगैरे केले, ताईंनी केले हार.
मग करुणा मुंडे यांना पत्नी म्हणून कोर्टाकडून मान्यता मिळालेली आहे का, या संदर्भात काही अपडेट?
हार खूप महाग होते, मग फुलंच आणले घरी, हार केले.
बाजूने हा निकाल माझगाव सत्र न्यायालयाने दिलेला आहे. त्यामुळे आता हायकोर्टामध्ये सुनावणी होते का आणि हायकोर्टामध्ये सुनावणी होत असताना दोन्ही बाजूने युक्तिवाद ऐकताना किंवा आतापर्यंत जे, जे काही कागदपत्र आहेत किंवा करुणा मुंडे यांनी जे काही डॉक्युमेंट्स कोर्टामध्ये सादर केलेले आहेत त्या डॉक्युमेंटचा कशा पद्धतीने विचार होतो हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
सुपारी वगैरे घटासाठी, हळकण सुपारी बदाम.
सागर.
नक्की.
नक्कीच कृष्णा, धन्यवाद या माहितीसाठी. तर पुन्हा एकदा कृष्णाकडे जाणार आहोत. मात्र महत्वाची बातमी ही आहे की धनंजय मुंडेंची आव्हान याचिका आता कोर्टानं फेटाळलेली आहे.
नंतर ताईने मांडल्या झोलाझोली, महालक्ष्मी महालक्ष्मी ठेवल्या,
वादळ फॅमिली कोर्टानं जो काही निर्णय दिलेला होता तोच निर्णय आता माझगाव सत्र न्यायालयानं कायम ठेवलेला आहे. पुन्हा एकदा जाणार आहोत कृष्णा यांच्याकडे.
घट वगैरे मांडला,
कृष्णा, एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित होतो की इच्छापत्र आणि स्वीकृतीपत्र अशा दोन्ही कागदपत्र करुणा मुंडेंनी दाखल केलेले होते.
घट मांडून हार वगैरे चढवले ताईने.
अर्थात धनंजय मुंडे यांच्या वकिलाकडून ते प्रचलित खोटे असल्याचं सांगण्यात आलेलं आहे.
बघा
मात्र कोर्टानं काय म्हटलंय, त्या अपीलमध्ये करुणा मुंडे यांना मान्यता मिळते का?
कशा वाटत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा, जरूर सांगा.
सागर, माझगाव सत्र न्यायालयामध्ये न्यायालयामध्ये जी काही सुनावणी झाली त्यानंतर आज जो काही निकाल झालेला आहे त्या निकालाची सविस्तर जी काही कॉपी आहे किंवा सविस्तर ऑर्डर आहे ती अद्याप येणं बाकी आहे. मात्र माझगाव सत्र न्यायालयानं आज धनंजय मुंडे यांची अपील याचिका फेटाळलेली आहे.
आमच्या घरी गुढीपाडव्यालाच घट बसते
ती एक अगदी अंशतः ऑर्डर जी आहे ती आता पास केलेली आहे, ज्यामध्ये त्यांची याचिका फेटाळून लावल्याचं स्पष्ट झालेलं आहे.
हनुमान जयंतीपर्यंत,
मात्र कुठल्या आधारावर
सॉरी उद्यापर्यंत. बघा ताईनं हार केले.